वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्रीकृष्ण महाराज दुसऱ्या अध्यायात अर्जुनाला उपदेश देताना म्हणतात, अर्जुना, नासतो विद्यते भावो ना भावो विद्यते सता उभयरूपी दृष्टांत स्तोन्नय तत्वदर्शिमी. म्हणजे अर्जुना, सत आणि असे असत अशा गोष्टी असतात दोन. तर जे सत असते त्याचा कधी नाश होत नसतो आणि जे असत असते ते कधी टिकत नाही. परमेश्वर जरी सत असले तरी त्यांचं जे शरीर आहे मायापूर ते टिकणार नाही. ते परमेश्वर त्याला सोडून देतात आणि आपल्या अव्यक्ती लीन होतात. माया परमेश्वर खाली येतात आणि देह धारण करतात, म्हणून मायापूर धारण करतात. तर ते मायापूर हे सत नसते, असत असते. आणि देवता बी खाली येतात, तर देवता बी ब्रह्मांडस्थ मूर्त्या होतात. तर त्या ब्रह्मांडस्थ मूर्त्या ज्या आहेत त्या सृष्टीपर्यंत नित्य असतात. सृष्टीपर्यंत एकदा तयार झाल्या की त्या सृष्टीपर्यंत नित्य असतात, परंतु त्या बी सृष्टीचा संहार होत्या वेळेस त्या बी नष्ट होतात. म्हणजे त्या बी सत नाहीत. आणि परमेश्वर प्रपंच खाली येतो, तर प्रपंच खाली येतो तर तो प्रपंच आणि मग तिथं तर भैरवस्वरूपी प्रपंच म्हणजे निप्रपंच असतो, परंतु इथं आल्यानंतर तो प्रपंच तयार होतो. नाथीला नाथीला सृजीला असं म्हणलेलं आहे त्याच्याबद्दल, प्रपंचाबद्दल. नाथीला सृजीला प्रपंच आणि आथीला सृजीला जीव. तर जीवाला लक्ष 84 योन्या मिळतात. तसं जीव खाली येतो प्रपंचात आणि त्याला बी लक्ष 84 योन्या भेटतात, पण त्या बी असत असतात, सत नसतात, त्या कधीतरी नष्ट होतात. आणि जो परमेश्वर इथं येतात ते मायापूर असत असतंय आणि प्रपंच देखील खाली येतो. तर प्रपंचाचा हा सगळा डोलारा म्हणजे एक भेंड तयार होतो, तो भेंड बी सत नसतो, कधीतरी भेंडाची भेंड नष्ट होतो. आणि कासवाकार विश्वमूर्ती असते ती पण सत नसते, ती पण असत असते, ती बी कधीतरी नष्ट होते. म्हणजे प्रपंच ज्यावेळेस संहार होतो त्यावेळेस प्रपंचाचा संहार होतो, त्यावेळेस मात्र ही मूर्ती कासवाकार मूर्ती नष्ट होते. तर असं सत आणि असत ह्या प्रपंचामध्ये सत आणि असत अशा दोन्ही बी गोष्टी असतात. परमेश्वर तसं म्हणलं तर सत काहीच नाही इथं. फक्त जीव सत आहे, प्रपंच परमेश्वर सत आहे इथं आलेला, पण तो त्याचं देह सत नाही, त्याचं जे मायापूर सत नाही. मग जीव सत आहे पण त्याचे जे लक्ष 84 योन्या येतात त्या सत नाहीत. प्रपंच सत आहे पण त्याचा जो झालेला भेंड आहे तो सत नाही. आणि जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर हे सगळे सत जरी असले तरी त्यांच्यापासून जे कार्याला आलेले जो गोष्टी आहेत त्या असत आहेत. म्हणून श्रीकृष्ण महाराज त्याला म्हणतात, अर्जुना नासतो विद्यते भाव ना भाव विद्यते सता उभयरूपी दृष्टांत स्तोन्नयस्तत दर्शिनी. आणि 15व्या अध्यायात श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला उपदेश देताना म्हणतात, अर्जुना द्वैमो पुरुषो लोके क्षर साक्षर योचे क्षर सर्वांनी भूतानी कुटस्थोक्षर उच्यते. दोन पुरुष आहेत, एक शरीर आणि मधातला जो आत्मा आहे तो आत्मा जो आहे सत आहे आणि जे शरीर हे असत आहे. द्वैमो पुरुषो लोके क्षर, क्षर म्हणजे असत आणि अक्षर म्हणजे सत. तर क्षर काय? शरीर असत आहे आणि मधातला जो क्षर म्हणजे असत आहे आणि मधात जो आत्मा आहे कुटस्थ तो सत आहे. तर असं द्वैम पुरुषे पुरुषो लोके क्षर साक्षर क्षर सर्वांनी भूतानी म्हणजे क्षर म्हणजे सर्व भूतानी म्हणजे त्या परमात्माचे जे शरीर येतं ते क्षर आहेत आणि कुटस्थ अक्षर उच्यते, मधात जो कुटस्थ आहे त्याला तो अक्षर आहे तो कधीही नष्ट होणार नाही. आणि याच्यापेक्षा तर परमेश्वर वेगळा आहे. तर तो परमेश्वर कसा आहे मग? उत्तम पुरुषोस्तन्य परमात्मेतु दाळत, यापेक्षा परमेश्वर वेगळा आहे, तो तर उत्तम पुरुष आहे, परमात्मेतु दावत. आणि यवलोकत्रयमहेशे बिभर्ते ईश्वर यस्मात अक्षरमतितो मक्षरादपि चोत्तम आतोस्मी लोकवेदेच्या प्रतित पुरुषोत्तम. त्याला वेदामध्ये पुरुषोत्तम भगवान म्हणून मान्यता आहे. तर असं क्षर परमेश्वर जरी अक्षर असले तर त्यांचं शरीर क्षर आहे. तर असं श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला उपदेश देताना सांगतात. आणि अर्जुन म्हणतो की मी द्रोणाचार्याला कसा मारू, भीष्माचार्याला कसा मारू? तर तेच श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना हा मृत्यूलोक आहे. इथं मृत्यूलोकामध्ये प्रत्येक माणसाला म्हणजे परमेश्वर अवतार धारण करून आले तरी त्याला ते मायापूर इथं सोडून जावं लागतंय, कवर बी राहता येत नाही. ते काय म्हणले, जातशी हे ध्रुव मृत्यूर ध्रुवम जन्म मृतशीचे तस्मात परिहार्य ते न तो सोची तुम्हाला. तर कसं आहे इथं जो जन्माला त्याचा मृत्यू नक्की आहे आणि जो मेला त्याचा जन्म नक्की आहे. हा पण हा मृत्यू सत असल्यासारखा आहे, तो होतोच. त्याला मृत्यू जातशी ध्रुव मृत्यूर ध्रुवम जन्म मृत्यू. ध्रुव म्हणजे आहेच, नक्की आहे. म्हणजे जातशी ध्रुव मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्य तस्मात परिहरते न त्वं शोचितुमर्हसि. तर अर्जुन श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाला हेच स्पष्ट करून सांगायचं आहे की माणसाचे जे शरीर आहेत ते असत आहेत. मग भीष्माचार्याचे शरीर बी असतच आहे, द्रोणाचार्याचं शरीर बी असतच आहे, परमेश्वराचं शरीर बी असतच आहे, श्रीकृष्ण महाराजाचं शरीर बी असतच आहे. जेव्हा श्रीकृष्ण महाराजाला बाण लागला त्यावेळेस श्रीकृष्ण महाराजांना हे शरीर सोडून दिलं आणि कर्पूर कज्जलिकावत श्रीकृष्ण चक्रवर्ती पूर्वत्याग केला. म्हणजे त्यांनी पूर्वत्याग केला पण कर्पूर कज्जलिकावत केला, म्हणजे काहीच राहील नाही. जसा कापूर हवेत जर ठेवला तर तो आपण मते उडून जातो, त्याप्रमाणे श्रीकृष्ण महाराजाचं शरीर हवेत नष्ट झालं. तर पण झालंच का नाही, कारण असत आहे ते. पण परमेश्वर जे मधात जे आहेत ते सतच आहेत, ते सतत राहणार. जीव सतच आहे, तो सतत राहणार. प्रपंचाचे दोन विभाग येतं, एक सूक्ष्म प्रपंच आणि स्थूल प्रपंच. तर स्थूल प्रपंच म्हणजे भेंड, तर तो भेंड जो आहे तो असत आहे, पण त्याचं कारण जे आहे ते महाकारण प्रपंच भैरव स्वरूपी, तर तो सत आहे. आणि परमेश्वराचं शरीर जरी असत असलं, परमेश्वराचं मायापूर जरी असत असलं तर परमेश्वर सत आहे. जीवाचे लक्ष 84 येवण्या जरी असत असल्या तरी जीव सत आहे. आणि त्याप्रमाणे जो द्रोणाचार्य आहेत, द्रोणाचार्याचा जो आत्मा आहे, जो जीव आहे, तो जरी सत असला तरी त्यांचं शरीर असत आहे आणि ते शरीर त्याला कधीतरी सोडून जावं लागणार आहे. हे अर्जुनाला श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला स्पष्ट करून देतात. द्रोणाचार्याचं बी शरीर असत आहे आणि ते म्हणजे ते त्याला सोडून जावं लागणार आहे. आणि अर्जुना तुझी जी बाजू आहे कशी आहे, तुझी बाजू जे सत आहे आणि द्रोणाचार्याची आणि भीष्माचार्याची बाजू जी आहे ती असत आहे. म्हणजे धर्माला धरून नाही. धर्म म्हणजे कसा आहे, धर्म कसा आहे, सत आहे. अधर्म कसा आहे, असत आहे. आणि धर्माची म्हणजे जे सत वस्तू आहे, धर्म सत आहे, त्याचा नष्ट होत नाही, धर्म कधी नष्ट होत नाही. आणि असत वस्तू जी आहे अधर्म, तर तो अधर्म कधी टिकत नसतो अर्जुना. त्यामुळं हे जरी तुला द्रोणाचार्याचे शरीर तू म्हणत असता मी कसा मारू त्याला, ते माझे आजोबा आहेत, माझे पंजोबा आहेत, ते माझे म्हणजे मला बाण हातात धरून शिकवणारे गुरु येतं. अरे पण ते इथं गुरु नाही तुझे, ते इथं ते तुझे शत्रू बनून उभे येतं, तुला प्रतिद्वंदी बनून उभे येतं. आणि म्हणून तू त्याला ठार मारणं गरजेचं आहे. आणि जर तू ठार मारलं नाहीस तर अर्जुना ही तुझी जी कीर्ती झालेली ती सत आहे. कीर्ती तुझी सत आहे, परंतु ती सत्कीर्ती देखील अपकीर्तीमध्ये म्हणजे प्रवर्तित होईल जर तू युद्ध केलं नाहीस तर. तर तो अथ चेतो मिमां धर्म्याम संग्राम न करिष्यसि तत स्वधर्म कीर्तींचे हित्वा पाप भवाप्स्यसि. तू सगळं सगळं खलास होईना अर्जुन तुझं. आणि अथ चेतो हित्वा पाप अकीर्ती चापी होतानी कथयिष्यसि ते व्यायाम आणि संभावित तशीचा कीर्तीर मरणाद चिरिचिते. आणि संभावित माणसाला अपकीर्ती जी आहे ती मरणापेक्षा वाईट आहे, मरणापेक्षा म्हणजे दुःखद आहे. त्यामुळे अर्जुन तू नाही का युद्ध कर, कारण भीष्माचार्याचं शरीर, भीष्माचार्य असं म्हणू नको की मी भीष्माचार्याला कसं मारू, द्रोणाचार्याला कसं मारू. अरे एखादा जर पाकिस्तानचा माणूस आला, अतिरेकी आला आणि आपण जर त्याला पनाहा द्याला, त्याला आश्रय दिला, तर आपण कितीही संत असलो तरी आपण देशद्रोही ठरतो आणि देशद्रोही ठरल्यामुळं आपण देहांत प्रायश्चिताच्या लायकीचे होतो. तसे हे जे आहेत धर्माविरुद्ध धर्म युद्ध आहे आणि धर्म तो आज तो दुर्योधन कसा आहे, तो अतिताई आहे, तो अतिरेकी टाईप आहे माणूस आहे. तो जनतेचं हित पाहणारा नाही, कोणा समाजाचं हित पाहणारा नाही, कोणताच नाही, आणि तो लोकांचा द्वेष करणार आहे. त्यामुळं त्याला मारणं गरजेचं आहे आणि त्याला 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 साथ देणाऱ्या लोकांना देखील मारणं गरजेचं आहे. भीष्माचार्य त्याला साथ द्यायलेत दुर्योधनाला, द्रोणाचार्य त्याला साथ द्यायलेत आणि त्यामुळं अर्जुना तू त्या भीष्माचार्याला मारच. आणि तू जरी नाही मारलं तरी ते तर कधीतरी मारणारच आहेत का नाही, मग आजच मारलंस तर तुझी अपकीर्ती होणार नाही तुझी. आणि तर मग तू हे जर मारलं नाहीस तर तुझं नुकसान होईल, तुझं फारच वाईट होईल. आणि ज्यावेळेस तू म्हणतोस आता मी मारत नाही, परंतु जर तू ज्या शेवटी तू जरी युद्ध केलं नाहीस तरी हे चार लोक युद्ध करतात, धर्म, भीम, नकुल आणि सहदेव हे युद्ध करतात, सगळे लोक युद्ध करतात. आणि ज्यावेळेस मग कदाचित जर धर्माला दुर्योधन धरून नेत असन, हे धरून येत असन, बंदी करून येत असन, तर त्यावेळेस मात्र तू प्रकृतीच्या नियमाप्रमाणे तू युद्ध करशील, तुला त्याची क्यू येईल आणि त्यावेळेस तुझ्या हातातला जो हे आहे तो निघून जाईल अर्जुना, आणि त्यावेळेस तुझं काही चालणार नाही. त्यामुळं अर्जुना, कारण सत्वस्तूचा अभाव होत नसतो, असत वस्तू टिकत नसते अर्जुना. त्यामुळं तू काय कर, युद्ध कर. आणि युद्ध कर आणि हे जे द्रोणाचार्य आहेत, भीष्माचार्य आहेत, त्याला मारू नको. त्याचा जो आत्मा आहे ते सत आहे, त्याला तू मारू शकत नाही, त्याला तू मारू बी शकत नाहीस आणि तो मारणारा बी नाही. पण त्याचे जे शरीर आहेत तू जरी नाही मारलेस तर ते असत आहेत, तर ते असत शरीर कधी टिकणारे नाहीत. म्हणून तू धर्मयुद्ध आहे ते धर्मयुद्ध कर आणि त्याला मार. उठ आणि युद्धाय कृतनिश्चय. तर अर्जुना उठ आणि युद्ध कर असं श्रीकृष्ण महाराज त्याला उपदेश देतात माय हो. तर असा तर आपण सत गोष्ट काय आहे, असत काय आहे, सत्य काय आहे आणि असत काय आहे याचा विचार आपण बुद्धीनं केला पाहिजे आणि आपण असत गोष्टी सोडून दिल्या पाहिजे आणि सत गोष्टीच्या मागं लागलं पाहिजे. तर हा संसार असत आहे, प्रपंच सत आहे, परंतु प्रपंच हा आपला आवडीचा आहे आणि परमार्थ हा आपल्या सवडीचा आहे. प्रपंच आणि परमार्थ अशा जीवाला दोन पत्न्या येतात. तर एक पत्नी आवडती आहे, प्रपंच ही आवडती पत्नी आहे त्याची आणि परमार्थ ही तिची नावडती पत्नी आहे. तर मायबाबा नावडती पत्नी ही असत आहे आणि आवडती पत्नी ही सत आहे. नाही, नावडती पत्नी सत आहे आणि आवडती पत्नी असत आहे. मग त्या जीवानं असतच्या मागं लागावा का सतच्या मागं लागावा? त्यानं असतच्या मागं लागू नये. आणि तुम्ही बी तुम्ही या प्रपंचात आहात, तुम्ही त्या असत प्रपंचाच्या नादी लागू नका मायबापो. निर्माण मोहा व्हा, जितसंग दोष व्हा, अध्यात्म नित्य व्हा, विनिवृत्त काम व्हा, द्वंद्वने मुक्त व्हा आणि परमेश्वराची प्राप्ती करून घ्या. आणि ह्या ह्या असतच्या नादी लागू नका, सत गोष्टीच्या मागं लागा, अशी तुम्हाला तुमच्या चरणी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. आणि ह्या ग्रुपवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.